काय वाटतंय, काल जयंत पाटलांची सभा झाली जुन्नरला, कसं काय वातावरण राहील या ठिकाणी?
पहिल्यांदा या जुन्नरच्या शिवभूमीमध्ये हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि आज या ठिकाणी ही 2024ची होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक आणि या संदर्भात तसं पाहिलं तर ही रणधुमाळी चालू आहे. आता प्रत्यक्ष जर तसं पाहिलं तर ती 11 मेंबर उभे आहेत साधारण. पण 11मध्ये आपण जर तसं म्हटलं तर 5 उमेदवार महत्त्वाचे आणि ते 5 तसे तुल्यबळ सगळेच.
11 आहेत.
प्रत्येकजण ज्याचा त्याचा ह्याका दाखवतोय, मी हे काम केले, मी ते काम केले, मी अमकं केले, मी फलाने केले. मी तसा जातीवंत शिवसैनिक आहे आणि या जुन्नर तालुक्याला तसं पाहिलं तर आम्ही आतापर्यंत माऊली खंडागळे माऊली खंडागळे म्हणत होतो, पण श्रेष्ठांचं जे मत आहे त्या मताप्रमाणे आपण वागायचे आणि म्हणून आम्हाला त्यांनी जो निर्वाणीचा वरून संदेश दिला अगदी त्या तत्वावर आम्ही आपल्या या तुतारीबरोबर फिरत आहोत. महत्त्वाचा मुद्दा बी असा आहे की जरी आम्ही सेनेचे कार्यकर्ता असलो तरी शरद पवार साहेबांना मानणारा हा गट आणि जुन्नर तालुक्याच्या बाबतीत आणि आपल्या या डिंगोर उदापूर हा जो जिल्हा परिषद गट आहे, तसं मी तर असं म्हणेल, जरी समजा सत्यशील दादाचं आत्ता तुर्तास तरी राग मानू नका, पण तुर्तास तरी जरी काही काम नसलं तरी आमचं पिंपळगाव जोगा हा जो झेडपीचा गट असेल किंवा पिंपळगाव जोगा असेल, इथं खरंच अंकुश शेठची सगळ्यात जास्त कामं आहेत. म्हणून अंकुश शेठच्या शब्दालाही काही मान देऊन आम्ही त्यांच्याबरोबर, शरददादा पवारांबरोबर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर, तसंच राहुलजी गांधी असतील, या सर्वांसमवेत आहो. नक्कीच येत्या 20 तारखेला आपण सर्वच आमच्यासोबत असाल. तसं पाहिलं तर मी तर या तत्वाचा असा आहे, जे बरोबर असतील त्यांना समवेत घेऊन आणि जे आडवे येतील त्यांच्या छातीवर पाय देऊन आपण सत्यशील दादाला निवडून देऊ, एवढंच सांगतो, थांबतो.